नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या लाह्या कशा करायच्या ते बघणार आहोत. तर ह्या लाह्या खूप मस्त अशा पांढऱ्या शुभ्र होतात आणि पटकन होतात. तुम्ही घरच्या घरी नागपंचमीच्या प्रसादाला अशा लाह्या करून घेऊ शकता. इतकी सोपी पद्धत आहे आणि खूप छान प्रकारे ह्या लाह्या आपल्याला बनवायच्या आहे. तुम्ही बघू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र आणि छान अशा फुलासारख्या आपल्या ह्या लाह्या तयार झालेल्या आहेत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक भांडभर ज्वारी घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी ज्वारी घ्यायची तेवढी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला प्रसाद किती करायचा त्याप्रमाणे तुम्ही ही ज्वारी घेऊ शकता. ज्वारी घेताना तुम्ही कोणतीही ज्वारी घेऊ शकता, फक्त बारीक ज्वारी घ्यायची नाही. तर ज्वारी बारीक असेल तर ती घोळून घ्यायची, म्हणजे वरवर ती जाड राहते आणि खाली बारीक असते, त्यामुळं जाड जाड ज्वारी घ्यायची. तर ही ज्वारी घेतल्यावर आपल्याला छान अशी धुवून घ्यायची आहे. यावर हलकेसे ज्वारी वर येते तर ही आपल्याला काढून घ्यायची आहे. तर ही पूर्ण ही ज्वारी हलकी वर आलेली काढून घ्यायची आहे आणि एक दोन पाण्याने ही ज्वारी मस्त धुवून घ्यायची, म्हणजे याची धूळ वगैरे पूर्ण निघून जाते आणि ती चक्क होते. इथं मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. या उकळीच्या पाण्यामध्ये आपल्याला किंचित मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी इथं अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ यामध्ये तुम्ही नाही घातलं तरी चालू शकतं, पण अशी खारे हे पॉपकॉर्नसारखे खायला खूप मस्त लागतात. तर ही ज्वारी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि याला फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे. जास्त हे उकळायचं नाही, नाहीतर आपली ही ज्वारी शिजल्यासारखी होते किंवा जास्त नरम पडते. त्यामुळं याला फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे. ज्वारी यामध्ये जास्त शिजवायची नाही आणि एक उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता इथं याला थोडी अशी उकळी येत आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीची उकळी आलेली आहे. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि जास्त नरम पण आपले हे दाणे झाले नाहीत, तर अगदी कडक आहेत. तुम्ही जास्त जोर लावून दाबले तर हे तुटल्या जातील. तर हे आतून असे कडक राहिले पाहिजे. तर हे आपण लगेचच काढून घेणार आहोत. याला दहा मिनटं वगैरे काही ठेवायचं नाही, तर लगेच काढून घ्यायचे आहे. जास्त वेळ या पाण्यामध्ये ठेवले तर ते जास्त नरम पडतात, त्यामुळं पूर्ण ही ज्वारी आपल्याला अशी काढून घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये थोडी निथळायला ठेवायची आहे. याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं.
आणि नंतर आपल्याला हे एका कपड्यावर टाकून मस्त असं पुसून घ्यायचं आहे. तर इथं पूर्ण पाणी निथळल्या गेलेलं आहे. तर मी इथे मस्त सुती कपडा घेतलेला आहे. तर या कपड्यावर आपल्याला हे ज्वारी टाकून घ्यायची आणि याचं पूर्ण पाणी आपल्याला पुसून घ्यायचं आहे. म्हणजे ही लवकर वाळल्या जाते, जास्त वेळ लागणार नाही असं पाणी पुसून घेतल्यावर. तर अगदी एका तासात ही ज्वारी वाळल्या जाते, म्हणून याला जास्त शिजवायचं नाही. जास्त जर ज्वारी शिजल्या गेली तर त्याला खूप वेळ लागेल वाळायला, म्हणून ही पटकन आपल्याला काढून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला पुसून घ्यायची आणि एका ताटामध्ये टाकून घ्यायची किंवा तुम्ही कपड्यावर पण सुकून घेऊ शकता. ताटामध्ये अगदी पातळ अशी सुकवून घ्यायची आहे किंवा दोन ताटामध्ये टाकून घेऊ शकता. तर अगदी पातळ मी इथे कपड्यावर छान अशी फॅनखाली टाकून घेतलेली आहे. तर ही एका तासात छान अशी वाळल्या जाते. तर आपल्याला मस्त ही ज्वारी चांगली वाळवून घ्यायची आहे. एका तासानंतर तुम्ही बघू शकता ही ज्वारी मस्त अशी वाळली आहे. तर ही हाताला ओलसर लागत नाही किंवा याचा दाणाही फुटत नाही, त्यामुळं ही मस्त अशी वाळलेली आहे आणि ही ज्वारी आता चांगली आपली फुटल्या जाते. तर मी इथं गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. तर असा पसरट पॅन घ्यायचा किंवा कढई घ्यायची. कढईला दोन्हीकडून हँडल जर असेल तर हलवायला सोपं जातं किंवा ही अशी दांडीचा असला तर ते पण तुम्हाला हलवायला सोपं जातं. तर हे पॅन छान गरम करून घ्यायचा आणि यामध्ये ही ज्वारी टाकून घ्यायची आहे. तर थोडीशी ज्वारी टाकायची आणि नंतर याला थोडं भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला ही ज्वारी गरम करून घ्यायची आहे. तर अगदी गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही, मध्यम गॅसवर आपल्याला ही ज्वारी भाजून घ्यायची. जाड बुडाचा जर भांडं असेल तर तुम्ही त्याचा गॅस फुल ठेवू शकता, पण असा पातळ बुडाचा भांडं जर असेल तर गॅस मध्यम ठेवायचा आहे. आणि थोडे ही ज्वारी फुटायला लागली की यावर झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये असं थोडं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते चांगले आपली ज्वारी फुटल्या जाईल. याचा आवाज तुम्ही बघू शकता, तडतड असा आवाज येत आहे. तर छान आपल्या ह्या लाह्या फुटत आहेत. लगेचच झाकण उघडून पाहू नका, नाहीतर त्या सर्व लाह्या इकडे तिकडे उडू शकतात. तर बघू शकता मस्त अशा आपल्या लाह्या छान फुटत आहेत. आणि थोडा तडतड आवाज कमी झाला की लगेच झाकण काढून घ्यायचं. आणि बघू शकता तुम्ही मस्त आपल्या पांढऱ्या शुभ्र अशा लाह्या तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सर्व लाह्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत.
तर अगदी सोपी पद्धत आहे लाह्या बनवायची. तुम्ही ह्या लाह्या नेहमी अशा बनवून घेऊ शकता किंवा तुम्हाला लाह्याचा चिवडा करायचा असेल तर तुम्ही अशा लाह्या करून घेऊ शकता. चिवडा पण याचा खूप छान होतो. तर बघू शकता असं थोडं तडतड उडायला लागलं की झाकण ठेवायचं आणि मस्त असं थोडं हलवत राहायचं आहे. म्हणजे काही दाणे राहिले तर ते पण छान फुटल्या जातात, त्यामुळं असं थोडं हलवायचं आहे मध्ये मध्ये. आणि ह्या आपल्या लाह्या तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने ह्या लाह्या पटपट होतात आणि घरच्या घरी तुम्ही ह्या प्रसाद करून घेऊ शकता. तर इथे मी सर्व लाह्या अशा फोडून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही अगदी पांढऱ्या शुभ्र आपल्या लाह्या तयार झालेल्या आहेत. तर हे खाताना पण कडक लागणार नाहीत, इतक्या छान झालेल्या आहेत आणि सर्व दाणे आपले फुटलेले आहेत. काही दाणे नाही फुटले तरी काही हरकत नाही, त्यामुळं ज्वारी थोडी जास्त घ्यायची. तर बघू शकता पूर्ण आपल्या लाह्या छान फुटलेल्या आहेत. ह्या लाह्या अशा घोळून घ्यायच्या, म्हणजे वरच्या वरच्या लाह्या छान हलक्या आपल्याला काढता येईल आणि खाली काही ज्वारी राहिली असेल तर ती बुडातच राहते, त्यामुळं हे पूर्ण घोळून घ्यायचं आहे आणि वरच्या अशा हलक्या लाह्या आपल्याला काढून घ्यायच्या. तर बघू शकता मस्त आपल्या ह्या लाह्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता असं घोळून घेतल्यावर काही ज्वारी खाली राहते, त्यामुळं ही ज्वारी काढून टाकायची आहे. घरच्या घरी आपल्या मस्त लाह्या तयार झालेल्या आहेत. अशाच लाह्या तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.